आपण लालबागच्या राजाच्या दरबारात जातोय, त्या ठिकाणी Uddhav Thackeray पोहोचले आहेत. त्यांच्या हस्ते अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी आरती देखील केली जाणार आहे. Uddhav Thackeray यांच्या हस्ते लालबागच्या राजाच्या खरं तर लालबागच्या राजाची आरती केली जाणार आहे. Uddhav Thackeray अवघ्या थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपण पाहतोय अनेक राजकीय नेते असतील, कलाकार या ठिकाणी येऊन बाप्पाचं दर्शन घेत आहेत. Uddhav Thackeray हे देखील अवघ्या काही क्षणात इथे पोहोचतील आणि त्यांच्या हस्ते आज लालबागच्या राजाची आरती घेतली जाणार आहे. मोदकांचा हार तसेच मोदकांचा प्रसाद, फुलांचा हार घालून नटून थटून बाप्पा तयार झाले आहेत. सर्वत्रच गणेशोत्सवाचा उत्सव बघायला मिळतोय. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळेच बाप्पाच्या आगमनासाठी उत्सुक आहेत. गणरायाच्या आगमनासाठी खरं तर सगळ्यांनीच अनेक दिवसांची वाट पाहिली आणि अखेर तो दिवस उजाडला आणि गणपती बाप्पा हे घरोघरी विराजमान झालेत, मंडळांमध्ये देखील विराजमान झालेत. ही लालबागच्या राजाची दृश्य आहेत. आपण पाहतोय लालबागच्या राजाच्या दरबारातली ही दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं पहाटेपासूनच सगळ्यांनी गर्दी केली होती आणि सध्या Uddhav Thackeray हे या ठिकाणी पोहोचले आहेत. तर Uddhav Thackeray यांच्या हस्ते आज पूजा केली जाईल. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे या देखील उपस्थित आहेत. अगदी थोड्याच वेळात Uddhav Thackeray यांच्या हस्ते लालबागच्या राजाची आरती केली जाणार आहे. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या आणि 64 कलेचा अधिपती असलेला गणपती बाप्पा खरं तर सर्वत्रच सुख, चैतन्य आणि समृद्धीचं वातावरण घेऊन येत असतो. राज्यभरात तसेच देशातच नव्हे तर विदेशात देखील मोठ्या संख्येनं गणेशोत्सव साजरा केला जात असतो. लालबागच्या राजाच्या दरबारातील ही दृश्य आपण पाहतो NDTV मराठीवरती. सध्या Uddhav Thackeray लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झाले आहेत आणि त्यांच्या हस्ते आज पहिल्या दिवसाची पूजा केली जाणार आहे, आरती केली जाणार आहे. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे या देखील उपस्थित आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी सकाळपासूनच लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होत बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. कलाकार देखील या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि आता सध्या राज्याचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झाले आहेत. त्यांच्या हस्ते अगदी थोड्याच वेळात लालबागच्या राजाची आरती देखील घेतली जाईल. वाजत गाजत राज्यभरात अनेक ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं आगमन होत आहे. या काळात आपल्याला सगळीकडेच भक्तिमय वातावरण बघायला मिळालं आहे. एक आनंदाची लहर सगळ्यांच्याच मनात उमटल्याचं बघायला मिळतंय. घरोघरी बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू असते. शिवाय मंडळांमध्ये देखील धूमधडाक्यात बाप्पांचं आगमन झालं आहे, विराजमान झाले तर बाप्पा ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण, फुलांच्या वर्षावात बाप्पा घरोघरी विराजमान झाले. तर सार्वजनिक मंडळांचा उत्साह देखील आपल्याला शिगेला पोहोचल्याचं बघायला मिळतं. गणेशोत्सवानिमित्त सर्वत्रच चैतन्याचं वातावरण आहे. ही दृश्य आहेत लालबागच्या राजाच्या दरबारातली. या ठिकाणी Uddhav Thackeray पोहोचले आहेत आणि त्यांच्या हस्ते सध्या आरती देखील केली जाणार आहे.
Uddhav Thackeray यांच्यासोबत रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित आहेत. शिवाय ठाकरे गटाचे काही नेते देखील Uddhav Thackeray यांच्यासोबत या ठिकाणी पोहोचले आहेत. तर अगदी थोड्याच वेळात आता लालबागच्या राजाची आरती होणार आहे. तर ही दुसरी दृश्य आपण पाहतोय भाऊसाहेब रंगारी यांच्या गणपती बाप्पाची. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी देखील गणपती बाप्पाच्या आरतीला सुरुवात होणार आहे. ही दोन दृश्य आपण पाहतो NDTV मराठीच्या माध्यमातून. Uddhav Thackeray सध्या लालबागच्या राजाच्या दरबारात पोहोचले आहेत. लालबागच्या राजाच्या चरणी ते नतमस्तक झाले आहेत. आदित्य ठाकरे देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. शिवाय रश्मी ठाकरे या देखील उपस्थित आहेत. सकाळपासूनच अनेक कलाकारांसह राजकीय नेत्यांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतलं आहे. राहुल नार्वेकर, प्रसाद लाड शिवाय अनेक कलाकारांनी देखील या ठिकाणी येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. आणि सध्या Uddhav Thackeray हे लालबागच्या राजाच्या दरबारात पोहोचले आहेत. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे आहेत. शिवाय रश्मी ठाकरे देखील इथं उपस्थित आहेत. आदित्य ठाकरे तसेच Uddhav Thackeray आणि रश्मी ठाकरे सध्या लालबागमध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचले आहेत. तर Uddhav Thackeray यांच्या हस्ते अवघ्या काही क्षणात लालबागच्या राजाची आरती होईल. आरतीला सुरुवात केली जाईल. पहाटेपासूनच भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सर्वच आतुरतेनं वाट बघत होते आणि आज तो क्षण आलाय. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सगळेच गर्दी करत आहेत. लालबागच्या
शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल सापडले, ते त्वा आतुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही चारे.